एकदा एका बारा वर्षाचा मुलगा आईस्क्रीमच्या दुकानात गेला तो टेबलाजवळ बसला आणि त्याने वेटरला विचारलं आईस्क्रीम कोण केवढ्याला आहे वेटर म्हणाला वीस रुपये तो मुलगा हातातील पैसे मोजू लागला नंतर त्याने आईस्क्रीमचा लहान कप केवढ्याला असं विचारलं वेटरने त्रासिकपणे उत्तर दिलं पंधरा रुपये तो मुलगा म्हणाला मला आईस्क्रीमचा लहान कप द्या त्या मुलाने आईस्क्रीम खाल्लं बिल दिलं आणि तो गेला वेटर त्याचा रिकामा कप उचलायला गेला आणि त्याला जे दिसलं त्याने त्याचं मन लावून गेलं कपाजवळ पाच रुपये त्याने टीप म्हणून ठेवला होता आईस्क्रीमची ऑर्डर देण्यापूर्वी त्या लहान मुलाने त्या वेटरचा विचार केला होता त्या मुलाने संवेदनक्षमता आणि कदर करण्याची वृत्ती दाखवली होती स्वतःचा विचार करण्यापूर्वी त्याने इतरांचा विचार केला होता मी प्रत्येक वेळी नाही म्हणत पण कधीतरी दुसऱ्यांचा विचार करावा सर्वजण एकसारखे नसतात ते आपापल्या परिस्थितीनुसार असतात कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद